आमच्या जयंतीच्या निमित्ताने झालेल्या एका विशेष अभिनव उपक्रमात आपल्या सर्वांचं मी राजकुमार सुरवे कल्याण इथून हार्दिक हार्दिक स्वागत करतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंतीचा साधू जो आपण उपक्रम चालू केलेला आहे सला समाजाशी बोलू काही सला मनातलं सांगू काही या उपक्रमामध्ये आज आपण कल्याण शहरात आहोत आणि हा उपक्रम कशासाठी आहे सनदी अधिकारी सारस्वत विद्वान धनवान यांची इथे कमी थोडीच आहे पण मला जे लाभलं त्यातील मी काही विचार नाही देतो असे म्हणणारे आहेत कुठे भाषणातून लिखाणातून बाबासाहेब उभे उभे करणाऱ्याची कमी इथे थोडीच आहे पण बाबासाहेब जगणारे त्यांचा मूळ संदेश त्या कृतीमध्ये उतरणारे आहेत कुठे आपल्याच विश्वात रमणाऱ्यांची रहन निमिंग क करणाऱ्यांची कम्युनिटी थोडीच आहे पण ज्यांना पाहता आपसूक आपले हात जोडले जातील असे व्यक्ती इथे आहेत कुठे म्हणूनच या समाजामधून बाबासाहेबांना अभिप्रत असणाऱ्या व्यक्तिमत्वाचा शोध घेण्यासाठी हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे या उपक्रमाच्या माध्यमातून आपण या कल्याण नदी पोहोचलेल्या आहोत आणि आज या ठिकाणी अशा काय व्यक्तिमत्वाशी आपण बोलणार आहोत की ज्या व्यक्तिमत्वाची जनमानसात एक कर्तव्य अधिकारी अशी ओळख राहिलेली आहे जे व्यक्तिमत्व अतिशय कुटुंबवस्थल आहे सेवाभावी वृत्ती असलेलं आहे प्रचंड लोकसंग्रह असलेले व्यक्तिमत्व आहे दिलखुलास व्यक्तिमत्व आहे प्रेमळ आहे बहुवायाने बहुगुणी शिस्तप्रिय आणि तितकंच विनम्र असलेलं हे व्यक्तिमत्व आहे ज्या व्यक्तिमत्वाला साहित्याशी संगीताविषयी विशेष अशी रुची आहे त्याचबरोबर या व्यक्तिमत्वाला माणसाबरोबरच ऐतिहासिक साधनसामुग्री राज्यातील गड किल्ले पर्यटन स्थळं याविषयी देखील मोठी आस्था आहे ज्यांचा प्रशासकीय प्रवास तहसीलदार उपजिल्हाधिकारी जिल्हाधिकारी ते थेट राज्याचे महसूल सहसचिव असा आलेला आहे हा प्रवास कोणालाही थक करावा असाच आहे आणि या विरोधी व्यक्तिमत्वाचं नाव आहे वसंत गवई बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील जामखेड गावच्या या सुपुत्राने मेहकर ते अकोला हा शैक्षणिक प्रवास करून स्पर्धा परीक्षेद्वारे प्रशासनाला शिरकाव केलेला आहे खरं म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल लखुजीराजेच्या संदर्ब, असलेलं बुलढाणा जिल्ह्यातील जानफळ हे गाव लखुजीराजेचा संदर्भ असलेलं बुलढाणा जिल्ह्यातील जानेफळ एक गाव जाणेफळ हे ऐतिहासिक गाव या गावच्या लक्षमंतुसाबाईच्या पोटी जन्म घेतला वसंताने वाढविले तयाचे नाव कले कलेने वसंत वाढू लागला शाळेतही जाऊ लागला शिक्षणात रस घेऊ लागला इंग्रज पैकीच्या पैकी गुण मिळवू लागला समजून गेलं समजून गेले, गेले पिता सारे काडेल हा आपले नाम वसंताचा आदर्श होता त्यांच्या पुढे भीम असं आपला म्हणता येईल अशा काळातून तसे आपण आज भेटणार आहोत त्यांचा हा जो प्रवास आहे बुलढाणा जिल्ह्यातील भौगोलिक महत्त्व असलेले जे शहर आहे लोणार त्याच्याला त्याला लागून तिचा मेहकर तालुका आहे त्या मेहकर तालुक्यातील जाणेपणे त्यांचं गाव त्यांचा झालेला प्रवास खरं म्हणजे त्यांचे काकासुद्धा गंगाधर शिक्षक होते इंग्रजीचे आणि आधीपासून त्यांना शिक्षण इंग्रजीमध्ये फार प्रामाणिक त्यांनी मिळवलेलं आहे आणि आपल्या कार्यपद्धतीने थोडी जाण मोठा कार्यभार केला जाईल परंतु शिक्षणाचा जो प्रवास आहे तो मेहकरपासून आपल्यापर्यंत झालेला आहे तिथं नंतर परिषदे भाग घेऊन ते प्रशासनात आले आणि त्यांनी मोठं कार्य केलं त्यांच्या या जा कार्यामुळे जास्ती जातीच्या ठिकाणी त्यांच्या कार्यपद्धतीमुळे त्यांच्या कार्याची मूळ उमटत गेली आणि राज्यभर त्यांनी मोठा नावलौकिक मिळवला आहे त्याचबरोबर त्यांचे वडील हे आमदार होते परंतु त्यांनी आपल्या वडिलांचा पुढे अधिक जोमान नेला परंतु त्यांनी क्षेत्र मात्र वेगळं निवडलं वडील राजकारणात होते परंतु यांनी प्रशासकीय जे शिवसेनाचा निर्णय घेतला त्याचं कारण असं होतं की बाबासाहेबांनी त्या काळात ते गुणवंत दिला होता आपल्या सर्व अनुभव की तुम्ही शासनकटी जमात बना शासनकटी जमात बना याचा अर्थ असा होता की एक तर तुम्ही लोक प्र, प्र, प्रतिनिधी व्हा किंवा डायरेक्ट प्रशासनाचा वसंत गवै यांना असं वाटलं की वडील आपले पाच वर्षे लोकप्रतिनिधी आले त्यांनी खूप सेवा केली परंतु त्यांना पाच वर्षांचं पुन्हा तशी संधी नाही आपण जर प्रशासनात दिलो तर आपण दीर्घकाळ हे काम करू शकतो सरकारचे कायदे सरकारचे ज्या काही योजना असतील त्या आपल्या गरिबांना आपल्या कशितांना वंचितांना आदिवासींना पारद्यांना मजुरांना शेतकऱ्यांना येतील आणि खऱ्या अर्थाने बाबासाहेब सांगितलं की समाजा उद्धार करा तो आपल्याला करता येईल म्हणून वसंत गवई यांनी प्रशासनात जाण्याचा निर्णय केला खरं म्हणजे त्यांचे वडीलच आमदार होते असं था नाही त्यांचे सासरीसुद्धा आमदार होते वाशिमचे तत्कालीन प्रख्यात वकील ॲडव्होकेट रामभाऊ साळवे यांच्या द्वितीय कन्या शकुंतलांशी त्यांचा विवाह झाला आणि हे शकुंतलाशी पुढे शं शकू झाली आणि खऱ्या अर्थानं त्या शकुंतलाने त्यांची यथार्थपणे खऱ्या अर्थाने त्यांचे जीवनपाक फुलवली आपल्याला असं म्हणता येईल दोन्ही बाजूने राजकीय वार्ता असताना देखील साहेबांनी प्रशासनात जाऊन काम केलेलं आहे आणि बाबासाहेबांचा संदेश होता की आ, ता। ता। संदे पे बॅक टू सोसायटी समाजाला इथून देणे लागतात हीच त्यांनी जाणून ठेवलेली आहे वसंत गवई यांच्याबद्दल आपण बोलत असताना एक गोष्ट आपण या ठिकाणी आपण सांगितली पाहिजे की बाबासाहेबांचं एकोणीसशे चौकांचं भाषण आहे आग्रह की पढे लिखे लोकांनी म्हणजे धोका दिली आहे म्हणजे बाबासाहेबांचे जे समकालीन लोक होते त्यांनी बाबासाहेबांचा मोठा भ्रमनिरास केला होता परंतु वसंत गवई ज्या पिढीचे प्रतिनिधी आहेत ते ते, ते मात्र बाबासाहेबांची खंत दूर करण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे त्यांनी आपल्या कृतीतून जो मूलमंत्र तो जपलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात समाजसेवा केलेली आहे बाबासाहेबाचं भाषण देणं किंवा बाबासाहेबांवर लिहिणं हीच बाबासाहेबांची समाजसेवा नाही प्रसिद्धांच्या माध्यमातून त्यांनी खूप मोठं अशा प्रकारचं काम केलेलं आहे पुढे आपण असं पाहतो की त्यांनी त्यांच्या पंच्याहत्तरीला वसंत प्रमाणाचा जो ग्रंथ प्रसिद्ध झालेला आहे तो ग्रंथ पाहता आणि अलीकडेच त्यांचं जे स्वकथन प्रसिद्ध झालेलं आहे व्यायाचित्र्यांशी वर्षी भाषणातील जरा हे पाहता असं लक्षात येतं की त्यांचा राज्यभरात मोठा लोकसंग्रह आहे आणि दुसरी गोष्ट दिसून येते की त्यांची समाजाप्रती असणारी अत्युत्तम आपल्याला आधुनिक भूत होत असते असं ते आपल्याला त्यातून दिसून येतं त्यांचे स्नेह असलेले त्यांचे आपतिष्ट माजी उपजिल्हाधिकारी कवी रामचंद्र मोरे त्यांचा गौरव करताना असं म्हणतात की वसंत गौरू हे पुढच्या पिढीचे प्र प्रेरणा असणार तर तो त्यांनी तिला जो सन्मान आहे तो सन्मान तो यथार्थ आहे ते खरं आहे खरोखर गवई साहेब हे पुढच्या पिढीसाठी प्रेरणादायी असे व्यक्तिमत्व आहे आज आपण त्या व्यक्तिमत्व महत्त्वाशी बोलणार आहोत की ज्या व्यक्तिमत्वाच्या प्रशासनाच्या कार्याबद्दल तत्कालीन राष्ट्रपती शंकरधार शर्मा असतील तत्कालीन राज्यपाल पी सी अलेक्झांडर असतील तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी यांनी सुद्धा साहेबांचं गौरव केलेलं कौतुक केलेलं आहे अशा एका महान हे व्यक्तिमत्वाशी आज आपण बोलणार आहोत की आपल्या तुम्ही सांगा तुमचा जो हा प्रवास आहे त्याच्यात आपण अधिकश तुमच्या शिक्षण प्रवासाशी बोलत आहोत आपला मेकरपासून सुरू झालेला शिक्षणाचा प्रवास आपल्या थांबतो की तुम्ही बी एस सी आग्रिकताय आणि मग तुम्ही निर्णय घेता की मला जायचं आहे स्पर्धा पैसा तुम्ही चोरता हा जो खरा प्रवास आहे त्याच्यामध्ये आम्ही तुमच्या काय अडी अडचणी तुमचं तुमचं प्रेरणास्थान काय आणि आदर्श काय याविषयी थोडं सविस्तर आमच्या प्रेक्षकांना सांग हां यू प्रश्न काय आहे की मी सुरुवातीचे जे शिक्षण घेतलं ते माझ्या गावापासून म्हणजे नेमकर इथून सुरुवात करून मी मॅट्रिक झाल्यानंतर त्यावेळेला लवकरात लवकर नोकरी लागण्याच्या दृष्टीने उच्च शिक्षण घेणं आवश्यक होते आर्थिक परिस्थितीमुळे सामाजिक परिस्थितीमुळे त्या त्यामुळे त्यावेळेला ॲग्रिकल्चर कॉलेजेस जे होते विदर्भामध्ये ते दोन होते एक नागपूरला आणि अकोला आणि त्यामुळे तिथे ग्रॅज्युएट झाल्यावर त्वरित नोकरी मिळते असा अनुभव असल्यामुळे मी त्यावेळेला इतर ब्रँचेस न जाता ॲग्रिकल्चर शाखा मिळून त्याच्यामुळे खरं कारण त्याचं असं होतं की त्यावेळेला लवकर नोकरी लागायची आणि कुठेतरी फॅमिली फॅमिलीमध्ये आर्थिक स्टॅबिलिटी येईल हा प्रयत्न करणे आहे गवई परिवाराचा अभ्यास करतो ना एक गोष्ट माझ्या लक्षात आली तुमचे वडील सेवा व्हावे क्षेत्र राजकारणाचं तुम्ही स्वतः तुमचे बंधू तुमचे समकालीन सेवा व्हावे क्षेत्र प्रशासनाचं सा। तुमची तिढी तिसरी पिढी तुमची पुढचीच पिढी क्षेत्र मोठ्या प्रमाणातून ते आरोग्य विभागाचं डॉक्टर्स परंतु सेवा व्हावतोच म्हणजे या परिवाराचा मूळ भाव जो सेवेचा सेवेचाच आहे माध्यम वेगळे आहे मला हे विचारायचं की तुम्ही जे प्रशासनात गेला तर तुम्ही आधीच माणसा निर्धार होता की मला प्रशासनातच जायचं की व गेला नाही प्रशासनात जाण्याचा जा, माझा पहिला प्रसंती होती त्याचं कारण एक तर मी ज्या ठिकाणी वाजलो त्या ठिकाणी काही सामाजिक परिस्थिती आणि मुख्यतः आर्थिक परिस्थिती ही होतं इन्क्लुडिंग माझी फॅमिली त्याच्यामध्ये काहीतरी थोडीतरी सुधारणा व्हावी आणि नोकरी लागल्यानंतर थोडी स्टॅबिलिटी यादी असं मी सांगितलं हा उद्देश होता आणि सिव्हिल सर्व्हिसमध्ये त्यावेळेला नोकऱ्या म्हणजे मुश्किलनं मिळत असत त्याच्यासाठी परीक्षा द्यावी लागत असते त्यावेळेला महाराष्ट्र सर्व्हिस कमिशन परीक्षा घेत असत कंडक्ट करत असते आणि त्याच्या त्यावेळेला मी ज्यावेळेला परीक्षा दिली त्यावेळेला डॉक्टर लेफ्टन लेफ्टनंट जनरल थोरात हे यू पी एस सीचे अध्यक्ष त्या अशा त्या त्यांच्या याच्यामध्ये मी त्यावेळेला परीक्षा दिली आणि माझ्या सुदैवाने मी रिटर्न परीक्षेत पास झालो आणि त्याच्यानंतर पोली परीक्षेला सुद्धा लागले त्यावेळेला माझा इंटरव्ह्यू घेण्यासाठी स्वतः डॉक्टर आपले लेफ्टनंट सोबत आणि इतरही आय एस सिनियर आय एस आपलं पटवर्धन वगैरे त्या बोर्डासमोर माझी परीक्षा त्या बोर्डाने मला आणि सिव्हिल सर्व्हिसमध्ये जाण्याचं एवढं अट्रॅक्शन होतं की आमच्या तालुक्यात त्या प्लेसेसला त्यावेळेला तहसीलदार त्याऐवजी न्याय नायब राहलो आहे असं आणि त्या त्यांचा जो रुवा किंवा गावामध्ये झाल्यानंतर समाजामध्ये सुद्धा त्यांचं जे वजन होत ते आमच्या त्यावेळेच्या तरुण वया मनाला आक्रॅक्शन करतात म्हणून त्या जॉबची किंवा त्या ब्रँडची आवड मला मला एक मोठी गोष्ट आम्हाला कळाली आमच्या प्रेक्षकांसाठी पण महत्त्वाची आहे की आज राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आहे एक वलय आहे राजकारण प्रत्येकाला असं वाटतं की राजकारणासोबत झटपट आपल्याला काहीतरी करता येईल ती ती परिस्थिती काय नव्हती तिथे सेवाभाव महत्त्वाचा होता ही गोष्ट प्रकाशाचा मला तुम्हाला दुसरा प्रश्न असा विचारायचा आहे की तुमचा प्रशासकीय प्रवास खूप मोठा आहे तहसीलदार उपजिल्हाधिकारी मुंबईचे जिल्हाधिकारी तिथे राज्याचे महसूल विभागाचे सहसचिव या साऱ्या प्रवासाविषयी आम्हाला जाणून घ्यायचंच आहे पण त्याचबरोबर मला एक गोष्ट यातून दिसून येतं की बाबासाहेबांनी ते की नोकरीच्या जागा पटकवा आणि त्या माध्यमातून जनतेची सेवा करा तर तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांनी ती तो संदेश ततंत पाळलेला आहे हे करत असताना तुमच्या प्रवासात तुम्हाला काय अडचण येणार तुमचं जे कार्य पाहतो की उल्हासनगरला पण होता पेनला परभणीला होतात ठाणे असेल मुंबई असेल किंवा तिकडे अगदी परभणीला पण तुम्ही म्हणजे काम केलं तिथं अतिशय महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न तुम्ही करण्यात आला तुमचे कार्य करण्याची पद्धती वेगळी होती त्यामुळे तुमच्या कार्य दखल अगदी राष्ट्रपतीपर्यंत घेतल्या गेलेली आहे तर तुमच्या कार्याची पद्धती काय होती तुमच्या युवकांना सांगा त्याचबरोबर तुमच्या काय अडचणी काय होत्या त्याबद्दल सविस्तर तुमच्या प्रेक्षकांना माहीत मी सिव्हिल सर्व्हिस जॉईन करण्याचं मी तुम्हाला बोललेलो होतं की सिव्हिल सर्विस जॉईन केल्यानंतर मग आपल्याला जे अधिकार येतात जे अधिकारी अधिकारी म्हणून तुम्हाला जे अधिकार येतात त्याचे उपयोग समाजासाठी होईल विशेषतः बाबासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही अधिकारी झाल्यानंतर तुमच्या अधिकाराचा तुम्ही समाजासाठी कसा उपयोग करा हा त्यांनी बऱ्याचशा त्या वेळा वेळा सुशिक्षित लोकांना प्रश्न विचारला आणि जर एखाद्या अधिकाऱ्यांच्यामुळे समाजाचं काही नुकसान झालं असेल तर त्याच्यावर बाबासाहेबांनी टीका सुट्टा किंवा okay. अशा परिस्थितीमध्ये सामाजिक परिस्थिती घेणं हे महत्वाचं आणि तुम्ही जरी त्या समाजातून रिझर्वेशनमधून जरी सिलेक्ट झाले असले तरी तुमच्या अधिकाराचा वापर ह्या समाजाच्या कल्याणासाठी तुम्ही कसा केला किंवा करावा हे जे बाबासाहेबांचं मत होतं किंवा त्यांचे आदेश होते आंतर ते पाळण्याचं मी कर्तव्य सुरुवातीला अडचणींबद्दल बोलायचं तर नोकरीत सरळ सेवेत भरती केल्यानंतर येथील स्थानिक अधिकाऱ्यांचा सुद्धा आम्हाला गुरु ते स्थानिक अधिकारी कारकुनातून तलाट्यातून असे प्रमोट झालेले अधिकारी त्यांचं आमचं आमचं डायरेक्टली तिथे येणं आणि इतक्या कमी ते ज्या वेळा नोकरीत होते तसेलदार जो पन्नास वर्षाचे आणि आम्ही पंचवीसाव्या वर्षी त्याच त्याच्यामुळे थोड्या गुरुगुरू नेहमी हा त्रास व्हाय परंतु आम्ही त्याच्यावर एवढ्याच असे न केले की आम्ही स्टाफमध्ये साहेब आणि स्टाफ हे काही वाल होऊ शकत तर आम्ही जे आम्ही बाहेरून आलेलो आम्हाला त्याच्यावर काही तहसीलदार व्यवसाहेब कसे असतात हे आम्हाला माहिती नव्हतं म्हणून आम्ही त्या आमच्या स्टाफमध्ये त्या पद्धतीने मी चालू आणि त्यांच्या कामाला आम्ही पद्धतीने आमचं नॉलेज वापरून जी मदत केली त्याच्यामुळे आम्ही स्टाफमध्ये सुद्धा पाठवलं दुसरी गोष्ट म्हणजे आम्हाला असे शिकून की जे तुम्ही करणार त्याचा सामाजिक फायदा जास्तीत जास्त विकत विकस सेक्शनला कसा होऊ दे ह्याचा फायदा घ्या त्याच्यामुळे जिथे जिथे वेळ चान्स होता किंवा जिथे जिथे अशी वेळ होती की तुमचा अधिकाराचा वापर तुम्ही त्याला करायला पाहिजे उदाहरणार्थ द्यायचा असेल तर त्यावेळेला मी नोकरी लागल्यानंतर सुरुवातीला तसेलदार काय कुल कायद्यायचे सगळ्या पाहू कुळाला मालक करण्याचे अधिकार आणि बराचसा कल त्यावेळेचे जमीनदार होते ते यांचा असा असायचा की कुळ हा कुळच नाही आणि तो कुळ नाही म्हणून त्याच्याविरुद्ध ते केसेस लगेच आणि ह्या सगळ्या केसेस प्रसिद्धाच्या आणि कलेक्टरच्या समोर आला त्या अशा परिस्थितीमध्ये जर तुम्ही कुळाची बांधून घेतली आणि त्याला न्याय न्याय दिला न्याय न्याय दिला बेकायदेशीर नाही तर त्याचा फायदा टाका आणि अशा रीतीने ज्या ज्या ठिकाणी मी काम केलं त्या त्या ठिकाणी त्या त्या लोकांना याचा फायदा oh. झाला दुसरी गोष्ट म्हणजे आदिवासीच्या जमिनी कुणी विकत घेऊ शकत नाही त्याला परवानगी लागली त्यावेळेला तुम्ही खालापूरला असताना हायवेवरच्या जमिनी ज्या आदिवासीच्या जंगलात जागामध्ये होतो त्यावेळेला मुंबईच्या लोकांनी लाटले होते विकत गेले लाटलेलं ना ठीक आहे स्वतःला दिला नाही दिला काय भरावायचं पण तुम्ही त्यासुद्धा जमिनी मी बऱ्याच मोठ्या संख्येने आदिवासींना परत केले डुळ्याच्या जमिनी ज्यांनी बेकायदेशीर त्या होत्या उद्यामध्ये त्यासुद्धा मी त्यांना परत केले आणि अशा रीतीने बाबासाहेबाने जे खरं सांगितलं होतं की तुमचा समाजात काय फायदा होईल तो माझ्या अधिकारचा फायदा माझ्या दृष्टीने अतिशय योग्य उलगारा मुलगा केला त्याचप्रमाणे तुम्ही प्रशासकीय सेवेमध्ये असताना गोरगरीब मुलाला जे नोकऱ्या लावल्या त्या नोकऱ्याचा ते उलागडा केला पण हे सर्व करत असताना तुमच्या मनामध्ये अशी कधी भाव बा। कधी भावना झाली की आपण आपल्या समाजामध्ये लोकांना नोकऱ्या लावाव्यात किंवा त्यांचे कल्याण व्हावे असेच मला कधी वाटले काही सांगाल का ह्याच्याबद्दल असं आहे की मी नोकरीला लागलो त्याच वेळा हे काम करावं असं माझं फुल्ली मोटिवेशन झालं इंग्रजी भाषेत मराठी भाषेत काय म्हणतात त्याला मोटिवेशन झालं प्रोत्साहन प्रोत्साहन झालं होतं मी त्याचं कमी झालं बाबासाहेबांच्या ह्या भाषणामुळे बाबासाहेबांच्या त्यावेळेला असंही मत होतं बाबासाहेबांनी स्वतः सांगितलं मी गायकलं त्यांच्या भाषणामध्ये की सुशिक्षित लोकांनी माझं हे केलं म्हणजे त्यांना हे नाही झालं हां ब्रह्मनिराश अशिक्षित माणूस जेवढा बाबासाहेबाला जोडल्या गेला तेवढे सुशिक्षित आणि नोकरीवाले लोक तेवढे त्यांची आगोळी झाले नव्हते ही बाबासाहेबाच्या मनात करते ती खरी होती खोटी होती मला माहिती याबद्दल मी काय अभ्यास काय करायला परंतु असं मलाही वाटायचं की जे नोकरीमध्ये जातात त्यांनी समाजासाठी काहीतरी करायला चार भाऊ एका ठिकाणी राहत असताना एका भावाला नोकरी लागल्यानंतर त्यांनी जर स्वतःच्याच फॅमिलीचा विचार करून स्वतःची आर्थिक परिस्थिती सुधारवली तर हे योग्य नाही असं मला म्हणून तो एकदा नोकऱ्याला लागला किंवा कमावा लागला किंवा त्यांनी त्यांनी बाकीच्या भावाचा सुद्धा विचार करावा असं सुरुवातीपासून आणि त्याचाच परिणाम म्हणून पुढे मी नोकरी करताना हे माझ्या आतमध्ये जे काय झालं असेल ते झाले सर आपल्या माध्यमातून अनेक कुटुंबाला आधार मिळालेला आहे अनेक गुन्हे मुलं आहेत शिक्षणाले त्यांचं शिक्षण आलेलं होतं त्यांना आपण आपण बळ देण्याचं काम केलेलं आहे आपल्या ज्ञाती बांधवांना बळ देत असताना आपल्याकडे येणारा माणूस कोणतंही शा प्रशासकीय काम होणारा असेल तर तो कोणत्या विचाराचा आहे तो कोणत्या जातीतून आलेला आहे तर त्या श्रद्धास्थान काय हे ना पाहता हा माणूस आहे आणि याची सेवा करणं हे माझं काम आहे या भावनेतून आपण जे काम उभं केलं हे काम निश्चितच पुरुष शात्रीसाठी प्रेरणादायी असणार आहे मला पुढचा प्रश्न विचारला जातो वेगळा प्रश्न आहे आपलं हे पाषाणातील झरा जे आहे आपल्या कॅन्सिलसीच्या निमित्ताने आपण प्रसिद्ध केलेलं आहे स्वकथन आहे पाषाणातील झरा हे मी दोन वेळा वाचले अर्थात आपल्या पंच्याहत्तर दिवसाचा जो ग्रंथ वसंत पर्व आहे त्याचं संपादन करण्याचाच योग मला लाभ आहे यासाठी खूप मोठी गोष्ट आहे परंतु हे मी स्वकथन दोन वेळा वाचलो तुमचा पाषाणातील झरा यामध्ये तुम्ही एक ठिकाणी असं म्हटलेलं आहे की आमची ज्या तुमच्या विस्तारित पर्यावरण उच्च असं हेत आहे की गवई आणि ब्रदर्स फॅमिलीची आता गवई लिमिटेड कंपनी झाली याचा अर्थ होता की तुमचा परिवार खूप मोठा आहे मी ही असं लिहिलं आहे किमान शंभर सभासद आमच्या परिवारात असतील मोठा म्हणजे मोठा परिवार आहे तर आजही तुम्ही आता त्यांची चौऱ्याऐंशी वर्षात आहात आम्ही जेव्हा पाहतो खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये मी आणि माझं घर मुलगा लग्न झाला मला लग्न केलं की तू आईवडापासून तुम्हाला विचार करू तुमची संयुक्त कुटुंब पद्धती जी आहे कुटुंब कुटुंबवस्थलपणा म्हणजे आजही आम्हाला दिसून तर हे तुम्ही कसं काय दिवे तुम्ही अजूनही पार पाडू शकाल नाही त्याचं कारण असं आहे की मी ज्या वेळेला नोकरीला लागलो त्यावेळेला कदाचित आमच्या संपूर्ण आजूबाजूच्या फॅमिलीमध्ये कोणी विशेष चांगल्या नोकरीला नसा त्याच्यामुळे माझं ऑलरेडी त्याच्याशी नातूद बनलेलं आणि त्याच्या माझ्या समाजासाठी मी जी कामं केलं त्याचा इफेक्ट त्यांच्यावर झालेला आहे माझ्या भावावर माझ्या बहिणीवर नातेवाईकावर सगळ्यावर झाले त्याच्यामुळे जेवढे नातेवाईक वेगळे म्हणजे जवळचे दूरचे असं काही नाही ते सगळेच जवळचे आहेत मी त्याला लिमिटेड कंपनी असा जे शब्द वापरला तो एखाद्या दृष्टीनं चुकीच असेल परंतु त्याचा आता एवढाच होता माझा की त्या लोकांशी माझे सकाळ संबंध झाले आणि त्यांनी लिमिटेड कंपनी एका दृष्टीने की त्यांनीसुद्धा त्यांच्या समोर सेवेचा उपयोग जास्तीत जास्त लोकांना कसा घेतो हे एखाद्यावर मी कटाक्षने त्यांना विचारतो त्याच्यामुळे त्या दृष्टीने मी त्याला लिमिटेड ठीक आहे शेवटचा एक प्रश्न आहे सर की आज तुम्ही एवढं तुमचं जीवन कार्य पाहतो हे प्रेरणादायी कार्य आहे तुम्ही जर एक विद्यापीठ आहात नव्या पिढीसाठी तर उद्याची जी भावी पिढी आहे ज्याच्या भारताचा सा आधारस्तंभ युवकांना तुम्ही तुमच्या कार्याच्या माध्यमातून शुवून तुमचा आदर्श ठेवला आहे पण तुम्ही आमच्या माध्यमातून आमच्यामध्ये आमच्या युवा युवकांना काय सांगितलं त्या नाही मी माझं जे काम झालेलं आहे ते मी स्वतः स्वकथनामध्ये लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये अतिशयोक्तीचं काय असे असं येते बरोबर नाही जे केलं आहे तेच लिहिलेलं आहे आणि जे का केलं आहे त्याचं सुद्धा मी उत्तर दिले किंवा तुम्ही जे काम करता त्याच्यामुळे तुमचा काहीतरी वा गौरव व्हावा तुमचं काहीतरी नाव मोठा हो व्हावं हा उद्देश त्यावेळेला पण माझ्याकडे नव्हता आणि आजही नाही एक सामान्य माणसाला जे आवश्यक आहे किंवा जे आपल्या गुरूंनी पुढाऱ्यांनी आपल्या बाबासाहेबांनी सांगितलेलं आहे ते करताना जे काय करायचं आवश्यक आहे ते केलं आहे त्याच्यात त्याच्यापेक्षा आणखी काय संदेश दिले आहेत की काय मी मोठा फिलासॉफर किंवा लेखक वगैरे नाही परंतु नवीन येणाऱ्या पिढीनेसुद्धा जर असा विचार केला ती माझ्या समाजा समाजासाठी माझ्या नोकरीचा माझ्या शिक्षणाचा माझ्या नॉलेजचा ज्ञानाचा उपयोग जास्तीत जास्त कसा होईल एवढा जरी त्यांनी विचार केला तरी समाजाचा खूप सेवा केल्या मी मागच्या एकदा काही भाषणामध्ये सांगितलं होतं की एखाद्या अधिकाऱ्याने कमीत कमी समाजातले दोन विद्यार्थी जरी नोकरीला लावले का असताना तरी समाजामध्ये हजारो लोक नोकऱ्या त्या दृष्टीनं त्यांनी एवढीच प्रेरणा घेत मी आम्ही एक नंबरच्या विद्यार्थ्याला लावलं किंवा त्यांनी केवढं लावा अशी अपेक्षा नाही माझी पण पण त्याने काहीतरी करावं एवढी अपेक्षा आज आपण होतो वसंत गोविंद सोबत असं महाकाय व्यक्तिमत्व आपण असं म्हणतो की मोठी माणसं कधी स्वतःला मोठं म्हणत नाही ते मुळातच मोठी असतात आपण पाहतो की बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील एक जानेफळ छोटंसं गाव त्या जानेफळामधून जन्म घेतलेला एक पुरुष युवक आपल्या स्वकर्तृत्वावर आपली मुळक निर्माण केली आणि बाबासाहेबांच्या दिलेल्या आदर्शाने पुढे पुढे जा आज राज्यावर आपले मोहर उमटवली अशा व्यक्तिमत्वाशी आपण बोललेलो हो। आहोत मला खात्री आहे राज्यभरातील आमचे जेवढे प्रेक्षक असतील त्यांच्यासाठी मोठी परभणी ठरणार आहे साहेबांचे अनुभव आपण त्यांच्या पुढे मांडलेले आहे मी आपल्या आमच्या सगळ्या प्रेक्षकाच्या मते सर आभार तुम्ही तुमचा आज आपण होतो कल्याणमध्ये वसंत गोविंद सोबत नक्कीच तुम्हाला यातून तुम बरंच काही शिकता येईल पुन्हा एकदा भेटूया नवीन शहरामध्ये नवीन महाने व्यक्तिमत्ता धन्यवाद नमस्कार सुस्वागतम महाराष्ट्र सध्या यूट्यूब न्यूज चॅनल आवाज महाराष्ट्राचा असेच नवनवे व्हिडिओ आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा धन्यवाद